कावला करतो काव काव, एक तर झाड लाव.
कावळा करतोय काव काव, एक तरी झाड लाव, असा चांगला संदेश दिलेला आहे. हे बास पाणी बाळा मल्हार.
चला आता घरी.
मंडळी बघा, आपण तसं म्हणाय गेलं तर आपल्या चॅनेलचं नाव निसर्गाची नाळ हे का ठेवलं मी, तर एक आपलं निसर्गाचं सानिध्य, निसर्गाचं आपण काहीतरी देणं लागतो म्हणून ठेवलं होतं. आज 5 जून, 5 जून म्हटलं तर पर्यावरण दिन तर आहेच, परंतु इकडे ही आमची शिवकन्या आहे. माझी मुलगी आज 5 वर्षाची होती. तिचा आज वाढदिवस आहे. आम्ही पहिल्या वाढदिवसाला हे झाड लावलं होतं आणि पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, आज पाचव्या वाढदिवसाला सुद्धा पलीकडं खाली आमची आहे झाड आणलेलं आहे लावायला. जी झाडं लावलेली वाढदिवसाला ती जगवले सुद्धा. जेवढी झाडं लावले ते बघू शकताय तुम्ही. समोर लक्ष्मी तरूचं झाड आहे. पहिल्या वाढदिवसाला शिवकन्याच्या लावलेलं आहे. कशाचं झाड आहे बाळा?
लक्ष्मी तलाचं.
कशाचं?
लक्ष्मी तलाचं.
हां, लक्ष्मी तरूचं झाड आहे, पहिल्या वाढदिवसाला लावलेलं आहे आणि ते आता बघा एवढं मोठं झालेलं आहे. त्याचबरोबर अजून दुसरी सुद्धा झाडं लावलेली आहेत. आणि आता आपण आज पाचवा बड्डे, तर पाचव्या बड्डेला लय मोठं काय करण्यापेक्षा हे बघू शकताय तुम्ही, एक रामफळीचं झाड आहे. ते रामफळीचं झाड आणलेलं आहे, ते आपण लावणार आहे. एक आवळ्याचं लावलेलं आहे, एक चिंचेचं लावलेलं आहे. ती पण झाडं किती मोठी झाली आहेत ती दाखवतो. आंब्याचं लावलेलं माझ्या मते थोडंसं खराब झालं किंवा उन्हामुळं गेलं होतं ते झाड, परंतु बाकीची झाडं चांगली आहेत. हे तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. आता दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी लावलेलं झाडसुद्धा चांगलं आहे. एक आंब्याचं लावलेलं पाठीमागच्या वर्षी ते गेलं, कारण गेलं का कशानं तरी जनावरांना खाल्लं असेल. बाकी झाडं, 4 झाडं तर चांगली जगलेली आहेत. ही आमची मंडळी आहे कोमल, आणि पुढं दुसरा मुलगा आहे आमचा मल्हार. घरचा आज व्हिडिओ यासाठी टाकायचा की पर्यावरणाचं समतोल राखण्यासाठी काहीतरी मुलांना चांगलं शिकवणं गरजेचं आहे आणि ते आपण करत असतोय. याचं नाव मल्हार आहे. बाळा, आपल्या आवळ्याचं झाड कुठे लावलेलं दाखव मला. कुठे? हिते हिते म्हणतोय, इंग्लिश शुद्ध बोलतोय. मित्रांनो बघा आता शिवकन्याच आपल्याला सांगेल. बाळा, हे कधी लावलंय झाड?
दुसऱ्या बर्थडेला.
शिवकन्याच्या दुसऱ्या वाढदिवसाला लावलेलं हे झाड बघा, आवळ्याचं एवढं मोठं झालेलं आहे. माझ्या मते पुढल्या वर्षी कमीत कमी त्याला आवळं लागलं पाहिजेत. आणि आमच्या आईचं सगळ्यात मोठं सहकार्य असतंय. आता अजून एक झाड लावायचं आहे आजच्या बड्डेचं. त्याचबरोबर अजून एक चिंचेचं लावलेलं आहे. तुम्हाला पहिलं एक दाखवलं लक्ष्मी तरूचं. ते लक्ष्मी तरूचं झाड आहे ना मित्रांनो, कॅन्सरपर्यंत चालतं. आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेत आमचा कोर्स झाल्यानंतरनं ते झाड दिलं होतं आणि त्याची ती आठवण आम्ही वाढदिवसाला लावलं होतं.
मल्हार म्हणतोय मला पण व्हिडिओमध्ये घ्या, तो का झाड लावायला लागला. तुम्ही बघू शकताय हे झाड आहे ना आता समोरचं, ती साधारण तिसऱ्या वाढदिवसाला लावलं होतं. हे काही चिंचेचं झाड आहे, हे तिसऱ्या वाढदिवसाला लावलेलं. अशी आता शिवकन्याच्या पाचवा वाढदिवस आहे आणि 4 झाडं तर जगलेली आहे ती, एक झाड त्यातलं फक्त गेलेलं आहे. मित्रांनो आता पाचवा वाढदिवस आहे. आता आम्ही कसं रानातच राहतो, वस्तीवरती, निसर्गरम्य वातावरणात राहतो. बघू शकता इकडं हळद लावलेली. आणि आता पाचवं झाड आहे, हे आपल्याला लावायचं आहे. या ठिकाणी बघा आंबा होता मोठा, पण तो भिरूड लागल्यामुळं वटून गेला आंबा. पण त्याच्या जागी आपण आज बघा पाचवं हे झाड लावायचा आपण प्रयत्न करतोय. रामफळीचं सगळी फळाचीच लावल्यात. एक आयुर्वेदिक झाड आहे, ती आवळा समोर दिसतो एक. आणि आज हे झाड आहे ते रामफळीचं झाड. मित्रांनो रामफळीचं झाड लावून झालेलं आहे. आता हे शिवकन्याचा असा वाढदिवस साजरा केला. मोठमोठं वाढदिवस हॉटेलला वगैरे साजरं करण्यापेक्षा खऱ्या अर्थानं असा वाढदिवस साजरं करणं फार गरजेचं आहे. बघा तुम्ही बघू शकताय, हे पाचवा वाढदिवस आहे. शिवकन्या काय सांग, झाडे लावा,
झाडे लावा आणि निसर्ग वाचवा.
काय
झाडे लावा निसर्ग वाचवा.
संदेश दिलाय बघा, झाडे लावा निसर्ग वाचवा. आणि निसर्ग वाचला तरच येणारी आपली पिढी वाचल.
कावला करतो काव काव, एक तर झाड लाव.
कावळा करतोय काव काव, एक तरी झाड लाव, असा चांगला संदेश दिलेला आहे. हे बास पाणी बाळा मल्हार.
चला आता घरी. त्याचं लावा की छोटंसं.
मित्रांनो आपण म्हणसाल की केलेल्या गोष्टी दाखवू नयेत, परंतु काही गोष्टी दाखवल्यानं जर समाजात बदल होत असेल किंवा समाजात परिवर्तन होत असेल तर अशा गोष्टी दाखवणंसुद्धा गरजेचं असतंय. म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण छोटासा बनवला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. निसर्गरम्य असं वातावरण आणि या वातावरणात आम्हाला राहण्याचं खरोखर सानिध्य लाभलं, ही फार मोठी गोष्ट आहे.